वाशी तालुक्यातील बाबी येथील 21 वर्षीय मराठा तरुणाने आरक्षण मिळत नसल्याच्या कारणाने स्वतःच्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. राजीव कुमार शिंदे असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. वाशी तालुक्यातील बावी येथील 21 वर्षीय राजकुमार लहू शिंदे याने मराठा आरक्षण मिळत नसल्याच्या कारणाने चिठ्ठी लिहून स्वतःची जीवन यात्रा संपवली आहे. त्याचबरोबर बऱ्याच जणांना मेसेज करून मी कुठे सापडतो ते शोधा, सापडणारच नाही अशा पद्धतीचा मेसेज व्हायरल करून जीवन संपवले आहे. यापूर्वीही वाशी तालुक्यातील सरमकुंडी येथील 40 वर्षीय तरुण विनोद त्र्यंबक गायकवाड याने 17 नोव्हेंबर रोजी सरकार मराठा आरक्षण देत नसल्याच्या कारणामुळे अशाच पद्धतीची चिठ्ठी लिहून आरक्षणासाठी आपले जीवन संपवले होते. अशा पद्धतीने मराठ्यांना आरक्षण मिळत नसल्याच्या कारणांमुळे तरुणांमध्ये नैराश्य पसरत आहे. सरकारने बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संध्या उपलब्ध करून द्याव्यात, तसेच लवकरात लवकर आरक्षणाचा तोडगा काढून मराठ्यांना न्याय द्यावा अशी चर्चा या निमित्ताने होत आहे. Shahaji Chede, MCN news, Dharashiv.